हाय मात, बापरे, इकडे बघा आता काय शेंगा नाहीत काय नाहीत. बोला तुम्ही आता काय तुमचं
काय या गरिबाने खायचं, कष्ट करून शान फुकट पाण्याखाली सगळी शेती गेली. मक्क कुजलं,
काय खाणार आम्ही?
नाही, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
भुईमुग कुजलं,
नुकसान भरपाई इथं येऊन आता पंचनामे झाले पाहिजे लवकर. आणि हे पीक ते पीक ते पीक असं काय नाही, आता सगळंच सरसकट शेतकऱ्यांनी आता हे कर्ज
सगळंच कुजलं. काय शेतकऱ्यांनी करायचं
सगळं कुजलं, काय राहिलंय?
आता भविष्यात याच्यात भात शेती होणार होती, ते आता सगळं बुडलेलं आहे पीक.
मका कुजली. आता ह्यात भात पण पुन्हा होत नाही.
नाही.
नाही, सगळं भयानक आहे. आणि आता हे बघा सगळे चारी बाजूने तुम्ही आता फक्त हे बघा, हे पूर्ण पाण्यात आहे, शेती सगळी पाण्यात आहे. अख्ख्या पूर्ण ह्या सगळा हा तालुका सगळा पूर्ण पुणे पाण्याखाली आहे. आणि पाऊस अजून थांबलेला नाही, म्हणजे पावसाची अजिबात थांबलेला नाही. मक्याचं पीक सगळा ऊस गेलेलं आहे. आणि भुईमुंग तर आता काय विचारूच नका, भुईमुगाला सगळे आतल्या भुईमुगाला सगळे मोड आलेले आहेत.
काय आता हे जीव रायना म्हणून काढायचा, हे काय काढलं तर हे काय वाळणार आहे का? नाही वाळत, हे टाकूनच द्यावं लागणार.
आता हे जनावरांना तरी उपयोग आलेला का?
जनावराचं बी खायत नाही ते,
मग जनावराला पण नाही आणि माणसाला पण नाही.
माणसाला पण नाही. आता जीव रायना म्हणून हे करायचं आहे.
नाही, भयानक भयानक आहे सगळं.
रान मोकळं करायसाठी जे आता करायला लागणार आहे, बाकी काही नाही. ह्याचा पुन्हा दुसऱ्या पिकावर कायमस्वरूपी इफेक्ट होऊ नये. ते कुजून सगळं खत होऊन जाणार त्या एवढ्या पाण्यात. त्यात भात बी करू शकत नाही. आमची सगळी जमीन ही कुरीच्या पेऱ्याची असते, त्याच्यामुळं लागणीचं भात आमच्याकडे नसतंय, कुरीनं पेरलं जातं भात. तर ते दोन्हीच्या दोन्ही पिकं गेली. पूर्ण शेतकरी आता अडचणीत आला. कर्जमाफी वगैरे असं काय जर झालं तरच ह्यो शेतकरी राहील, तर यासनी आत्महत्या करायची वेळ आहे याचा.
आणि पश्चिम महाराष्ट्रात कधी आत्महत्या कधी झालेल्या नाहीत, पण आता ह्या आता जे जे आता वातावरण ज्या प्रकारे झालंय आणि कर्जमाफी शासनाने जे सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू, आणि आता कर्जमाफीचं काही नावही काढलेलं नाही.
नाहीत पण ते आता सुरुवात होणार. नाही काढलेलं नाही, तर ती व्हावी कर्जमाफी, माणसांनी आधार मिळावा. मोठ्या मोठ्या कंपनीची कर्ज माफ करतात आणि ह्या शेतकऱ्यांनी बाकी अशीच ठेवतात. ह्या ते व्हावं एवढं झालं.